नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
एग्रीमेंट दाखवा. त्यासाठी आम्हाला सात महिने लागले, तब्बल सात महिन्यानंतर आम्हाला
एन सेवन येथील रामलीला मैदान वाचवण्यासाठी नागरिक न्यायालयाच्या दारी.
त्याच्यानंतर आम्हाला हे सगळे पुरावे भेटले. आणि आता त्यांचं बांधकाम तर ऐंशी टक्के म्हणा किंवा पन्नास टक्के बांधकाम झालेलं आहे, पण तरी आम्ही आमच्या परीने आमच्या समिती जी आहे समितीचे परीने आमची समिती रामलीला मैदान बचाव समिती, त्या समितीचे यांनी आम्ही माननीय उच्च न्यायालयात आम्ही खटला दाखल करू व आमचं जे ग्राउंड आहे तिथं आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम व्हायचे, सकाळी संध्याकाळ पोलीस भरतीचे मुले येऊन तिथं प्रॅक्टिस करायचे.
रामलीला मैदान बचाव समितीने जाहीर निषेध करत स्पष्ट मागणी केली आहे की अनेक वर्षांपासून सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमांसाठी वापरले जाणारे रामलीला मैदान तात्काळ जनतेला परत देण्यात यावे. समितीचा आरोप आहे की काही भूमाफिया, भ्रष्ट अधिकारी आणि राजकीय ताकदीच्या आधारे हे मैदान हिसकावून घेतले गेले. भूमिपूजनानंतर केवळ पंधरा दिवसातच टेंडर काढण्यात आल्याने मोठ्या घोटाळ्याचा संशय व्यक्त केला जात आहे. आम्ही आमचे मैदान परत मिळवणारच, असा ठाम निर्धार
सगळं बंद झालेलं आहे.
सगळे बंद झालं, कारण की हा जे ग्राउंड आहे रामलीला मैदान खरा म्हणला तर तो आहे, तिथं रावणदहन व्हायचं आणि त्या रामलीला मैदानाच्या नावामुळं याचं नाव रामलीला मैदान पडलं.
समितीने व्यक्त केला आहे. भूमिपूजनाला सुद्धा समितीच्या काही सदस्यांनी आक्षेप घेतला होता. त्यावेळी मात्र त्यांच्यावर पोलीस बळाचा वापर करून पोलीस ठाण्यात डांबण्यात आले होते.
तिकडचा पत्ता हा
ज्याप्रमाणे नेते मंडळी नागरिकांचा फक्त मतदानासाठी जो उपयोग करून घेतात, त्यांना मात्र यावेळेस निवडणुकीत हिंदूच धडा शिकवतील, वठणीवर आणतील.
एन सेवन तिथं आता तिथं खाजगीकरण खाजगीकरण तिथं
न्यायदेव आमचा पूर्ण विश्वास असून नागरिकांच्या सोयीसुविधेसाठी तसेच हिंदू बांधवांच्या सण उत्सवासाठी वापरण्यात येणाऱ्या मैदानावर आमचाच हक्क असेल, असे ॲडव्होकेट सूर्यनारायण उपाध्याय यांनी सांगितले.
एग्रीमेंट दाखवा. यासाठी आम्हाला सात महिने लागले, तब्बल सात महिन्यानंतर आम्हाला
सात आठ महिने लागलेले, आठ महिन्याच्या जवळपास.
त्याच्यानंतर आम्हाला हे सगळे पुरावे भेटले. आणि आता त्यांचं बांधकाम तर ऐंशी टक्के म्हणा किंवा पन्नास टक्के बांधकाम झालेलं आहे, पण तरी आम्ही आमच्या परीने आमच्या समिती जी आहे आमच्या समितीच्या परीने आमची समिती रामलीला मैदान बचाव समिती, त्या समितीच्या ह्यांनी आम्ही माननीय उच्च न्यायालयात आम्ही खटला दाखल करू व आमचं जे ग्राउंड आहे तिथं आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम व्हायचे, सकाळी संध्याकाळ पोलीस भरतीचे मुले येऊन तिथं प्रॅक्टिस करायचे, सगळे बंद झालं.
सगळं बंद झालेलं आहे ते सध्या.
कारण की हा जे ग्राउंड आहे रामलीला मैदान खरा म्हणला तर तो आहे, इथं रावणदहन व्हायचं आणि त्या रामलीला मैदानाच्या नावामुळं याचं नाव रामलीला मैदान पडलं.
तिथं पत्ता तिथं पत्ता सांगा ना.
तिकडचा पत्ता हाच एम टू मधला N सेवन सिडको.
N seven तिथं कशात बांधकाम झालं?
तिथं आता खा तिथं खाजगीकरण तिथं खाजगीकरण करून तिथं डेव्हलपमेंटच्या नावाखाली gym, swimming pool, turf, yoga असं त्यांनी पाच सहा सेक्शन बनवलेत आणि ते सेक्शन मोफतमध्ये नव्हे, आता खरं म्हणलं सगळं मोफत द्यायला पाहिजे, कारण की वाडातल्या लोकांचं ओपन ग्राउंड आहे सिडकोचा आणि सिडकोकडून एन ओ सी न घेता महानगरपालिकेने त्यांना लीजवर दिलं, जे की चुकीचं आहे पूर्ण.
जिम जिम
आणि ते त्यांनी चालू करून आठ ते दहा हजार रुपये एका विद्यार्थी मागं मंथली लावून ते सगळे पैशाचं भांडवल करू लागले. म्हणजे इन शॉर्ट तो एक व्यापार झाला. सरकारी जे जागा आहे जे त्यांनी अनऑथोराइज्डपणे लीजवर घेतला त्याचं हे काम चालू आहे. आणि आम्ही आमचं समितीचा हेतू एवढाच की हा जे ग्राउंड आहे मोकळा, हा मोकळा ग्राउंडवर फक्त क्रिकेट खेळणारे मुलं जर क्रिकेट खेळायला आले तर संध्याकाळी इथं महिला वॉकिंग करू शकत नाही, जे भरती मारणारे जे पोरं जे गोळा फेकर करतात ते करू शकत नाही, फक्त क्रिकेटसाठी सीमित यायची.
हे बाजूलाच एक.
पण जर का हे काम थांबलं नाही, हे तर आम्ही थांबूच हायकोर्टातून. हायकोर्टात आम्ही माननीय हायकोर्टात आम्ही खटला दाख दाखल करून आम्ही थांबूच. पण हे थांबल्यानंतर या वार्डात जे इलेक्शन होणार आहे त्या इलेक्शनला पण त्यांना धडा बसेल की खरं नेमकं की आपल्या वार्डातलं ग्राउंड मुलांनीच वाचवलं आणि मुलांमुळेच आपल्याला इलेक्शनने धडका बसला. कारण की लोकप्रतिनिधीचं काम आहे की वार्डातल्या लोकांचं म्हणणं काय, ते लोक वार्डातल्या लोकांचं म्हणणं सोडून ते भूमाफियांचं म्हणणं पाहू लागले. असं आलं नोट टाकले, हे असं चालणार नाही.
आपल्याकडं पालकमंत्री शहरातले जे अतुल सावे पण म्हणते, त्यांच्या त्या संदर्भात तुम्ही त्यांच्याकडे
या मतदारसंघातलं
आता मी सांगतो, या मत आता तुम्ही जे नाव घेतले लोकप्रतिनिधींचं, ते स्वतः या भूमिपूजनला उपस्थित होते. तुम्ही नाव विचारलं म्हणून सांगतो, ते स्वतः भूमिपूजनला मुख्य अतिथी म्हणून उपस्थित होते.
त्यावेळेस काही तुम्ही आंदोलन.
त्या टायमाला आम्ही निषेधाच्या दायऱ्यामध्ये येतो की बाबा तुम्ही याचं पण आमच्याकडे पेपरमध्ये प्रिंट आहे, त्यांनी पेपरमध्ये बयान दिलेलं आहे.
त्यांच्याकडे पण त्याचं पण आहे.
आता माहिती अधिकारामध्ये सिडको कॉर्पोरेशन याचा तुम्हाला खुलासा तर झाला असेल ना?
खुलासा झाला, आम्ही पेपर आमच्या उच्च न्यायालयाच्या वकिलांच्या हातात दिलेलं आहे.
आपण पुढची भूमिका काय असणार आहे तुमच्या?
आमची पुढची भूमिका एवढीच की आम्ही उच्च न्यायालयातून आम्ही स्टे आणू आणि स्टे आणून आम्ही असं सांगा, आम्ही आणखी स्टे आल्यानंतर आम्ही असं मुद्दा मांडू बाबा तिथं की बाबा आम्हाला हे जे आहे जसं आमचं ग्राउंड होतं ते ग्राउंड आम्हाला परत करा.
आपलं नाव, सर्वांची नावं सांगा ना.
माझं नाव रवी ॲडव्होकेट रविरंजन सुनील उपाध्याय.
अजून नाव सांगा ना.
सोबतचे आता ही आमची समिती आहे.
उपस्थित कोण कोण आहे?
समितीमध्ये अध्यक्ष जे आहेत ते आपले देवेश चंद्रेश दीक्षित, उपाध्यक्ष राजेश मोहनलाल नंद, उपाध्यक्ष अभिषेक विजय साळवे, सचिव ॲडव्होकेट रविरंजन सुनील उपाध्याय, सहसचिव यशवंत संजय तासकर, कोषाध्यक्ष विष्णू कैलास बरसे, मयूर गंगानाथ काकडे, ऋषिकेश संजय साळवे हे सदस्य आणि इतर बाकी सदस्य.